जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कयाधू नदीवर वळण बंधारा बांधून पाणी पळवण्याचा घाट सुरू असून तसं झाल्यास जिल्ह्याचं वाळवंट होईल, त्यामुळे हा बंधारा रद्द करावा, अन्यथा दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल. त्याचबरोबर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा डॉक्टर रमेश शिंदे यांनी दिला.
कयाधू नदीवर जो खरबी वळण बंधारा आहे हे हिंगोली आणि शेनगाव तालुक्यात शेतकऱ्याचे एक गर्दन काळ आहे. कारण जर पाहिलं असेल हिंगोली जिल्ह्यातून म्हणजे हिंगोली आणि शेनगाव तालुक्यात जी नदी वाहते कयाधू नदी ही शेतकऱ्याची धमनी आहे, रक्तवाहिनी, एक जीवनवाहिनी आहे आणि त्या नदीचं पाणी डायव्हर्ट डायरेक्ट करून इसापूर धरणात टाकण्यात जात आहे. अंडरग्राऊंड पाणी कयाधू नदीवर ख खरबी वळण बंधाऱ्यावरून नेण्यात येत आहे. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांचं हिंगोली व तालुक्यातील व शेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं या ठिकाणी शेतकरीचं वाळवंट होणार आहे. विद्यमान आमदारांनी सुद्धा उप उपस्थित केला, खासदार आमदार सर्व काय होते. आम्ही मोर्चा का ट्रॅक्टर मोर्चा काढला होता, त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आले होते. त्या टायमाला आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी आश्वासन दिले होते जिथं आम्ही हा बंधारा करणार नाही का आम्ही शासनाला पाठवले. पण आज पाहिलं असेल तर याच्या पूर्ण मशीन वगैरे येऊन बसल्या आहेत माळावर आणि हा बंधारा फक्त शेताचे पिकं असल्यामुळे झालं नाही, याचं काम दीपावली नक्कीच चालू होणार आहे अशी परिस्थिती निर्माण झाली. पण तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून सांगू शकतो हे काम या ठिकाणी उपोषण बसणार आहे. माझा जीव गेला तरी पर्वा नाही, पण हे काम होऊ देणार नाही निश्चित आपल्याला सांगू इच्छितो.
हिंगोली जिल्ह्याचे निर्माण झालेले आहे.
खरं जर खरं जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्ही जे म्हणलं ते बरोबर बोलले, कारण पाहिलं असेल डोक्यावर येलदरी धरण डोक्यावर आहे आणि त्या ठिकाणी जर खरंच कॅनलसुद्धा काढायची गरज नाही. आज सेम हेच जर पाणी जसं तुम्ही हा वळण बंधारा होता अंडरग्राऊंड, हे जर इसा तुमच्या येलदरी धरणावर पाणी शेतकऱ्यांना जर दिलं हे तरी अठरा किलोमीटर आहे आणि तसं पाहिलं तर येलदरी धरणाचं अंतर आणि कयाधू नदीचं अंतर फक्त साडेतीन किलोमीटरचं आहे. हे जर अंडरग्राऊंड पाणी कयाधू नदी जर सोडलं निश्चित हिंगोली आणि शेनगाव तालुका पूर्ण पाण्याखाली येते आणि शेतकऱ्याचं जीवनमान या ठिकाणी सुधारणार आहे.
बंधारे रद्द करण्याचं कारण काय आणि कशा पद्धतीने त्याचा नफा तोटा होऊ शकतो काय?
रद्दाना बंधारा रद्द करण्याचं एकमेव कारण जर म्हणलं असेल कारण हा जर नदी जर डायव्हर्ट इसापूर धरणात झाली भविष्यात हिंगोलीच्या कयाधू नदीवर कुठलाही तलाव, बंधारा, तलाव काही होणार नाही, कारण हे पाणी पूर्ण आरक्षित पुढच्या येलदरी धरणासाठी होणार आहे. त्यामुळे तो बंधारा रद्द करणं म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप मोठं ज्वलंत आवश्यकता आहे, त्याची गरज आहे.
महायुतीचं सरकार आहे, तिन्ही आमदार तिन्ही पक्षाचे आहेत आणि आपण महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे, कसं बघता याचं?
या ठिकाणी सरकार कोणाचं आहे, आमदार कोण आहेत याच्याशी काही देणं नाही. आज शेतकऱ्यांच्या हिताचा प्रश्न आहे, उद्या शेतकऱ्यांच्या भविष्य शेतकऱ्याच्या शेतीचं वाळवंट होणार आहे म्हणून हे पाऊल उचललं आहे. निश्चित हे पाऊल पूर्णतःच नाही हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
मोर्चाचं नियोजन कशा पद्धतीनं असणार आहे काय?
मोर्चाचं नियोजन आता पाहिलं असेल या नदीवर जवळपास मुख्य नदीच्या प्रवाहावर जवळपास गावं येतं पन्नास आणि एकूण गावं येतात शंभर. यापैकी आम्ही जवळपास आतापर्यंत पंचवीस ते तीस गावामध्ये जाहीर सभा झालेल्या आहेत. या ठिकाणी कमी हजारोच्या संख्येनं महिला व लेकरं बाळ येतील आणि मोर्चा तर तुम्हाला सांगतो होणारच आहे. शासनाला मोर्चा तेवीस तारखेला होणार आहे, सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत गांधी चौक ते कलेक्टर ऑफिस आणि नंतर मी चार वाजता त्या उपोषण बसणार आहे.
तारखेला किती तारखेला?
जोपर्यंत शासनाचं लेखी आश्वासन येणार नाही मग बंधारा रद्द केला तोपर्यंत तिथून उपोषण बसणार नाही, माझ्या जीवाची काही पर्वा करणार नाही.